मंडळींनो, आता तुम्ही बघत आहात परळी वैद्यनाथ येथील गायत्री देवीचे मंदिर, की जे मंदिराच्या म्हणजेच ज्योतिर्लिंगाच्या आसपासच हे मंदिराचे स्थान आहे. अर्थात परळी वैद्यनाथाच्या मागे एक पौराणिक आख्यायिका आहे, ती अशी की रावण हा अतिशय शिवाचा भक्त होता आणि शिवाला त्याने तपश्चर्या करून प्रसन्न करून घेतले होते आणि शिवाने त्याला आशीर्वाद दिलेला होता की जर तू माझे शिवलिंग घेऊन जाऊ शकला लंकेपर्यंत तर मी तुझ्या सर्व इच्छा आकांक्षा नेहमी पूर्ण करेल. परंतु असे होणे पण चुकीचेच होते. त्यामुळे नारदांच्या मदतीमुळे ते शिवलिंगाचे जे पाषाण आहे किंवा जी शिला आहे ती अर्थातच परळी इथे पडली आणि त्यामुळे शिवलिंगाची तिथे स्थापना झाली असे म्हटले जाते. हे असे एकमेव शिवलिंग आहे की ज्याला तुम्ही हात लावून मनोभावे पूजा करू शकता. तिथे तुम्ही बघतायत की त्याचा अभिषेक पण करू शकतात आणि ते तुम्ही स्वतःच्या हाताने करू शकतात. हे एक महत्त्वाची खासियत त्याच्या मागे आहे. मंदिराचा गाभारा आणि सभामंडप एकाच रेषेत असल्यामुळे सभामंडपातून सहजरित्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. फक्त इथेच आणि इथेच भगवंताला स्पर्श करून दर्शन घेता येणे शक्य असते. महाशिवरात्रीला अतिशय मोठी यात्रा इथे भरते. अशा ह्या आरोग्याच्या देवतेचे एकदा तरी दर्शन आपल्याकडून व्हावे अशी इच्छा प्रत्येकालाच असते आणि त्यानुसारच तिथे मंदिरात अतिशय भरगच्च गर्दी कायम असते व तिथे तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही अभिषेक करू शकतात, मनोभावे आरती करू शकतात, देवाची मनोभावे पूजा करू शकतात, तुम्ही स्तोत्र म्हणू शकतात. सर्व यथासांग पूजा स्तोत्र तिथे होतात अशा रीतीने. तर नक्की परळी वैद्यनाथला एकदा तरी भेट अवश्य द्या आणि इथल्या प्रसादाला पण नक्की भक्षण करा. अतिशय सुंदर आणि चविष्ट प्रसादालय आहे हे. इथे बघा, रोजच्या रोज भरपूर सारे भाविक येऊन त्याचा लाभ घेतात. तुम्ही अवश्य नक्की घ्या असे मला वाटते व एकदा तरी भेट नक्की द्या. आणि आवडल्यास shilpa's magical food secretला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन गोष्टींसाठी आपण प्रयत्न करूया नेहमी.
सांब सदाशिव शंकरा जागे व्हावे महेश्वरा, सांब सदाशिव शंकरा जागे व्हावे महेश्वरा. उठा उठा श्री शंकरा, उठा उठा श्री शंकरा. राम प्रहरी शीतल पवनी, राम प्रहरी शीतल पवनी, तुला पूजले बिल्वदलानी, तुला पूजिले बिल्वदलानी.
नवकिरणांची तुला भूपाळी, नवकिरणांची तुला भूपाळी, लोचन उघडा सोमेश्वरा, लोचन उघडा सोमेश्वरा. सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा. सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा. उठा उठा श्री शंकरा, उठा उठा श्री शंकरा.